नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हा निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे. आज आपण बघितलं, आज मोठी सेलिंग आली आणि याची कल्पना तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दिली होती की निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये एक स्ट्रक्चर थोडं सस्पिशियस तयार झालं आहे. सो त्याच्यामुळे चान्सेस आहेत की मार्केट इथून बेरिश ॲक्शन दाखवेल. निफ्टीमध्ये पण तुम्हाला आज मी फक्त आणि फक्त सेलिंगसाठी सांगितलेलं आणि बँक निफ्टीमध्ये पण फक्त सेलिंगचे ट्रेड दिलेले, बाईंगचे ट्रेड दिले नव्हते आणि ॲज एक्सपेक्टेड तसंच मार्केटमध्ये केलेलं आहे. मार्केटमध्ये आज सेलिंगच आली. ज्याने माझं सांगितलेलं काल जसं ऐकलं असेल त्यांना प्रॉफिट मिळाला असेल. सो आज आपण जर मार्केट जर बघितलं तर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर हा बघा, इथे गॅप डाऊन ओपन झाला. त्याच्यानंतर मार्केटमध्ये परत एकदा एक फॉल्स ब्रेकआउट आला आणि त्याच्यानंतर परत एकदा मार्केट इथून ब्रेकडाऊन झाला. तो आजच्या आपला टेक्निकल सपोर्टनुसार इथे ज्याने ट्रेड घेतला असेल ह्या लोकेशनला त्यांना एक शेवटला एक चांगला, कारण की आज आपल्याला बाईंगचे ट्रेड सगळे अवॉइड करायचे होते, फक्त सेलिंग करायची होती. सो हा सगळ्यात बेस्ट ट्रेड अवेलेबल होता आणि I hope तुम्ही याच्यातून आज पैसे कमवले असतील. आता आपण बघूयात उद्या एक्झॅक्टली इंट्राडेमध्ये निफ्टीसाठी कुठल्या महत्वाच्या लेवल्स आहेत, कशा पद्धतीचे ट्रेड्स घेतले पाहिजेत आणि एक्झॅक्टली उद्या आपला व्ह्यू काय असणार आहे. उद्या जर आपण सीपीआर बघितला तो डिसेंडिंग सीपीआर आहे, म्हणजेच आपला व्ह्यू बेरिश आहे आणि आपण इंट्राडेचं स्ट्रक्चर बघितलं, डेली स्ट्रक्चर बघितलं, दोघांमध्ये पण व्ह्यू आपला बेरिशच दिसतोय. सो उद्या सुद्धा आपण फक्त सेलिंगसाठीच बघणार आहेत. पण उद्या सेलिंग करताना थोडंसं कॉशियस राहायला लागेल. जर आपल्याला सेलिंगसाठी ही जर लेवल जर मिळाली, म्हणजे आजचा जो आहे तो उद्यासाठी प्रिव्हियस डे हा असेल, इथे जर सेलिंगसाठी लेवल जर मिळाली तर हा तुमच्यासाठी बेस्ट ट्रेड अवेलेबल असेल. किंवा इथे पण ही एक लेवल चांगली आहे सेलिंगसाठी. सीपीआर मध्ये जरी सपोज प्राइस इथे खाली ओपन झाली, इथे कुठे ओपन झाली, इथून प्राइसने ब्रेकडाऊन दिला, ह्या ब्रेकडाऊनला लगेचच सेल करायची काही गरज नाहीये. प्राइस थोडीशी वर येऊ देत, म्हणजे ह्या सीपीआरच्या आसपास वगैरे मिळाली, इथे जर बेरिश ॲक्शन तयार झाली, इथे सेल करा आणि इकडे प्रॉफिट बुक करा. पण खालच्या लेवलला सेल नका करू, कारण की नॉर्मली मार्केटमध्ये मार्केट मे बी इकडनं परत एक वरची रिव्हर्सल जर दिलं तर हे ज्यांनी इथे शॉर्ट्स केलेले आहेत ते सगळे ट्रॅप होतील. सो उद्या तुम्हाला मार्केटमध्ये सेलच करायचे, पण सेल खालच्या लेवलला करायचं नाहीये, वरच्या लेवलला करायचे. सपोज इकडे हा प्रिव्हियस डे लो ब्रेकडाऊन झाला तर त्याच्यानंतर सेल नका करू, परत रिटेस्टची वाट बघा. रिटेस्ट नंतर किंवा परत एक सेकंड जर ब्रेकडाऊन झाला, रिटेस्ट नंतर हा इकडे ब्रेकआउट आला आणि परत जर ब्रेकडाऊन झाला तर मात्र इकडे सेल करा. सो उद्या सेलिंगसाठी इम्पॉर्टंट तीन लेवल असतील. ही जी लेवल आहे 22,428, म्हणजे आजचा जो प्रिव्हियस डे हाय आहे, हा जी लेवल आहे ही लेवल उद्यासाठी सगळ्यात स्ट्रॉंग रेसिस्टन्स म्हणून काम करेल. त्याच्यानंतर इथे सपोज सीपीआर मध्ये सपोज प्राइस खाली ओपन झाली, इथे खाली ओपन होऊन जर वर आली आणि इथे सीपीआर मध्ये जर अडकली, त्या सीपीआर मध्ये तुम्हाला जर बेरिश ॲक्शन तयार झाली तर सीपीआर मध्ये पण तुम्ही उद्या सेल करू शकता. किंवा इथे जर ब्रेकडाऊन झाला तर लगेचच सेल नका करू, रिटेस्टची वाट बघा परत ह्या लेवलला, म्हणजे प्रिव्हियस डे लोला, किंवा एकदा ब्रेकआउट आला, ब्रेकआउटला बाय नका करू, परत एकदा जर ब्रेकडाऊन आला, असा परत इकडनं ब्रेकडाऊन जर आला तर इकडे सेल करा. तो उद्या तुम्हाला सेलिंगसाठी तीन लेवल दिलेले आहेत. उद्या पण तुम्हाला फक्त सेलिंगच करायचे, मार्केटमध्ये बाईंग करायचे नाहीये. सपोज उद्या जर मार्केट जर बुलिश झाला तर तुम्ही ट्रेड अवॉइड करा, उद्यासाठी ट्रेड तुम्ही घेऊ नका, कारण की आता सध्याचं जे मार्केट आहे ते सेल ऑन राईजचं मार्केट आहे, बाय ऑन डिपचं मार्केट नाहीये. आता आपण बँक निफ्टी बघूयात.
हा बघा, हा बँक निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे. तुम्हाला मी संडेच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बँक निफ्टीमध्ये तुम्ही सेल करा. क्लिअर कट बेरिश पिनबार तयार झालेला आहे. तो क्लिअर कट तुम्हाला इथे कळत होतं की तुम्हाला सेलच करायला पाहिजे. जर तुम्ही सेल केला असेल तर चांगला प्रॉफिट तुम्हाला झाला असेल असं मी एक्सपेक्ट करतो. उद्यासाठी तुम्हाला सेलिंगसाठी सगळ्यात मोठी लेवल ही आहे. हा जो पूर्णच्या पूर्ण झोन आहे, हा झोन आता ॲज अ सप्लाय झोन म्हणून काम करेल. ही लेवल आहे 48,255 ची आसपास आणि 48,100 म्हणजे ही जी 150 पॉईंटची जी लेवल आहे 48,100 टू 48,250 म्हणजे 150 पॉईंटची जी लेवल आहे ही लेवल तुम्हाला सप्लाय झोन म्हणून काम करेल. इथे जर तुम्हाला बँक निफ्टीमध्ये बेरिश ॲक्शन दिसली तर बिंदास सेल करा आणि चांगलं तुम्हाला टार्गेट याच्यातून मिळू शकेल. सपोज तुम्हाला प्राइस कुठे इथे ओपन झाली, इथून प्राइस जर वर गेली आणि इथे ह्या लेवलला म्हणजे 48,000ची ही जी सायकोलॉजिकल लेवल आहे 48,000, इथे जर तुम्हाला बेरिश ॲक्शन तयार झाली तर इथे तुम्ही सेल करू शकता आणि प्रिव्हियस डे लोला टार्गेट बुक करू शकता. पण सपोज उद्या जर सपोज प्राइस ब्रेकडाऊन झाली बँक निफ्टीमध्ये तर बँक निफ्टीमध्ये पण लगेच सेल नका करू. बँक निफ्टीमध्ये जर प्राइस ब्रेकडाऊन झाली तर सेलच करू नका उद्या, कारण की ब्रेकआउट नंतर परत ब्रेकडाऊन जरी झाला तरी पण सेल नका करू. बँक निफ्टीमध्ये सेलिंगसाठी फक्त वरच्याच लेवल अवेलेबल आहे. सपोज उद्या बँक निफ्टी इथे कुठे लेवल गॅप अप ओपन झाली आणि तिकडनं जर इथे गेली तर 48,000 तुम्ही सेल करा आणि प्रिव्हियस डे लोला बुक करा. पण सपोज ही प्रिव्हियस डे लोची म्हणजे आजची जी लो आहे तो जर उद्या ब्रेकडाऊन केला पहिल्या कॅन्डलने किंवा दुसऱ्या कॅन्डलने तर हा ट्रेड अवॉइड करा, मग ट्रेडच नका घेऊ. सो I hope तुम्हाला आजचा मेसेज क्लिअर असेल. उद्या पण तुम्हाला निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये सेलिंगसाठी ट्राय करायचे, पण सेल तुम्हाला खालच्या लेवलला करायचं नाही. जर तुम्ही खालच्या लेवलला सेल केला तर तुम्ही ट्रॅप होण्याचे चान्सेस आहेत. सेलिंग करण्यासाठी फक्त वरच्या लेवलला सेल करा आणि सपोज खालून जर रिव्हर्सल आलं तर उद्याचा ट्रेड अवॉइड करा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. Thank you.